नमस्कार माऊली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दोन हजार चोवीस तीनशे एकोणचाळीसवा पालखी सोहळा आहे. त्याच्यामध्ये आपण चालत आहोत. ही आहे आपल्या मागे जी चालते ती चौघड्याची गाडी. आता त्याच्यामध्ये आपण जे आश अं, बैलांचा मानकरी असतात, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नमस्कार माऊली.
नमस्कार.
आपलं नाव काय पूर्ण?
समीर बाळासाहेब माळेकर.
बरं, आपण याच्या आधी अं, म्हणजे अं, संस्थांसाठी अं, बैलांच्या ज्या मानासाठी आपण याच्या आधी कधी फॉर्म भरला होता का? आणि हा- याच्यासाठी यावेळेस भरलाय तर हे किती वर्षापासून तुम्ही फॉर्म भरताय आणि तुमचा किती वर्षानंतर नंबर लागला, असं काय आहे?
बऱ्याच दिवसापासून महाराजांची सेवा करायचा विचार चालू होता. त्याआधी सुद्धा चौघडा गाडीला पालखी रथास बैल लागलेले आहेत. त्यावर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा तीनशे पंच्याहत्तर वर्ष असल्या कारणाने दरवर्षी सेवा काढावी या हेतूने चौघडा गाडीला बैल लावण्याचा विचार आला. ही बैल लावताना फक्त रथाच्या तोडीची बैल असावी हा संकल्प आम्ही केला होता.
आता हे तुमचं दुसरं वर्ष आहे तसं पाहिलं तर तुम्हाला आधीचा भरपूर अनुभव आहे. तर ही सेवा करताना तुम्हाला कसं वाटतं?
ही सेवा करताना एक जो वेगळाच आनंद मिळतो तो शब्दात वर्णू शकत नाही.
असे काय अनुभव आले का तुम्हाला की आता गेल्या वर्षीचा पाहता तुम्ही पाऊस कमी होता, या वारीमध्ये पण काही भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे किंवा नाही झालेला, असा कुठे त्रास होतो का किंवा बैलांना काय त्रास होतो का किंवा काही व्यवस्थित असे काय चालताना तुम्हाला वारीतले काय अनुभव आहेत का?
पाऊस हा तर शेतकऱ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे, पण वारीमध्ये चालत असताना जर जास्त पाऊस झाला वारकऱ्यांना मुक्कामाच्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो.
आता हे देहू ते पंढरपूर जेवढे आहे दिवस आपण चालतो, एकोणीस दिवस भरतात आणि जाताना बारा दिवस असतात. दोन्ही हे दोनच बैल चालतात शेवटपर्यंत, बरोबर?
हो.
ह्या दोन बैलांची नावं सांगा.
एक नंद्या, दुसरा संध्या.
आता याच्यासाठी तुम्हाला किती अं, ठेवावं लागतात, म्हणजे त्यांच्या चाऱ्यासाठी किंवा तुमच्या बरोबर जे काय आहे तुमचे घरचे वगैरे, त्यांच्यासाठी काही काही कशी सुविधा तुम्हाला कर- सुरुवातीपासून कशी करावं लागते?
आमची या दोन बैलांसोबत वीस ते पंचवीस जणांची टीम आहे. संपूर्ण टीम घरचीच आहे, मित्रपरिवार. बैलांच्या सोयीचं म्हणाल तर नाव डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही समोर येऊन पूर्ण नियोजन करून गेलो होतो. त्यामुळे चालत असताना वेगळंच काही नियोजन करण्याची गरज भासत नाही.
तर हे आहेत दोन हजार चोवीसचे चौघड्या गाडीचे मानकरी. तर आपण त्यांच्याशी बातचीत केली आहे आणि असा भेटतो मान. धन्यवाद.